महापालिका आढावा बैठकीस वेळेत उपस्थित नसणाऱ्या अधिकारी यांचा अर्धा दिवस किरकोळ रजा खर्ची टाकण्याचे आदेश. आयुक्त तथा प्रशासक सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगलधाम येथे सकाळी दहा वाजता सर्व नियंत्रण अधिकारी, सर्व उपायुक्त, सर्व विभाग प्रमुख यांच्या समवेत आढावा बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीत जी आर सी शासकीय पत्रव्यवहार तसेच मागील बैठकीच्या इतिवृत्तामधील दिलेल्या निर्देशाप्रमाणे केलेल्या अंमलबजावणीचा आढावा घेतला जाणार होता. त्याचबरोबर प्रशासकीय महासभा व स्थायी समिती सभा देखील आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीस उपस्थित राहण्याबाबतच्या सर्वांना सूचना देण्यात आल्या होत्या. सदर बैठकीस पृथ्वीराज चव्हाण, शहर अभियंता Nakul Jakate, system manager doctor Ravindra Tate, मुख्य स्वच्छता अधिकारी हे विहित वेळेत उपस्थित होते. तसेच अमर चव्हाण विद्युत अभियंता, वैभव वाघमारे उपअभियंता मान्यता घेऊन अनुपस्थित होते. आयुक्तांची मान्यता अथवा पूर्वकल्पना न देता जे नमूद विभाग प्रमुख वगळून जे नियंत्रण अधिकारी विभाग प्रमुख बैठकीस विहित वेळेत उपस्थित नव्हते अशा अधिकारी यांना शास्ती म्हणून त्यांची अर्धा दिवस किरकोळ रजा आयुक्त यांनी खर्ची टाकण्याचे आदेश दिले आहेत. यापुढे वेळेत उपस्थित राहणार नाहीत त्यांच्यावर विना नोटीस कारवाई होणार असे आयुक्तांनी सूचित केले आहे.